शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजचा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचा महत्त्वाचा विषय असा आहे की आले पिकात हुमणीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात होतो आणि ह्या हुमणीच्या प्रादुर्भावामुळे आपल्या आल्याचे उत्पादन घटण्याची शक्यता जास्त असते. यामुळं आपले उत्पादन 10-1%, 10-15% उत्पादन कमीत कमी होण्याची चान्सेस जास्त असतात. त्यासाठी आपण हुमणी व्हायच्या आधीच आपण जर त्याला उपाययोजना केल्या तर आपले हुमणीसाठी होणारा जो खर्च आहे तो खर्च शून्यावर आणण्यासाठी एक साधं जुगाड आहे. ह्या जुगाडासाठी आपण आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा. जे नवनवीन तुमचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्या ग्रुपवर आपला हा व्हिडिओ टाका, म्हणजे सर्व शेतकऱ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोचल. नुसतंच आले पिकात नाही तर बऱ्याच अशा भागामध्ये प्रामुख्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या पट्ट्यात हुमणीचा प्रादुर्भाव हा सगळ्यात जास्त असा होतो आणि हा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपल्याकडे उन्हाळी पाऊस पडतात. ते उन्हाळी पावसाच्या नंतरनं 1, 2, 3 दिवसात ज्या भुंगे आहेत, हे भुंगे जास्त करून लिंबाच्या झाडावर वगैरे आपण शेतात गेल्यानंतरनं लिंबाचे पाने खाण्यासाठी हे अशा प्रकारचे भुंगे येतात. ह्या भुंग्यांचा नायनाट करण्यासाठी आपण जे जुगाड तयार करणार आहे, हे जुगाड, ह्या जुगाडात संध्याकाळी आपण 6च्या नंतरनं आपल्याकडं जर बॅटरी पंप असेल तर त्या बॅटरी पंपाच्या साहाय्यानं आपण अशा प्रकारे आपण जर बल लावला संध्याकाळी 6 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आणि त्याच्याखाली मोठा टब किंवा खड्डा काढून जर पाणी साठवलं कागद वगैरे टाकून, तर अशा प्रकारे आपण ती येणारे ज्या भुंगे संध्याकाळी ज्या बलाकडं आकर्षित होतात आणि बलाकडं आकर्षित झाल्यानंतर ते पाण्यात पडतात आणि त्या पाण्यामध्ये आपण डिझेल वगैरे किंवा कीटकनाशक टाकून जर आपण अशा प्रकारे जर खड्ड्यात आपण खड्डा तयार केला तर अशा प्रकारे जे किडे आहेत हे किडे आपल्या शेतामधील सुमारे 1 एकर क्षेत्र असेल तर तुम्ही मधीच आपण हा प्रयोग जर केला किंवा एखाद्या बांधावर जर प्रयोग केला तर 200 मीटरच्या आसपासचे सर्व किडे जास्तीत जास्त प्रमाणात आकर्षित होऊन अशा प्रकारे पाण्यात पडून ते मरतात. हे किडे आपण ज्यावेळेला उन्हाळी पाऊस पडतो ह्या उन्हाळी पावसात ते मनोमिलन होतं आणि त्यातून ह्या हुमणीची अंडी घालायला तयार होतात आणि किडे हुमणीत रूपांतर होऊन ती हुमणी आपल्या पिकाला प्रामुख्याने आले असू द्या, ऊस असू द्या किंवा अन्य कुठल्याही पिकाला ह्याचे प्रादुर्भाव होतात आणि नंतर आपण किती जरी खर्च केला तरी हुमणी चं प्रमाण त्या प्रमाणात कमी होत नाही. यासाठी आपण जर हे अशा प्रकारे जर जुगाड केलं, सरासरी 2 ते 3 दिवस आपण अशा प्रकारे आपल्या शेतामध्ये जर लाईट लॅम्प जर आपण लावला की तर 2 ते 3 दिवस तर हुमणी सरासरी 80 ते 90% हुमणीचा प्रादुर्भाव कमी होतो. यामुळे आपले उत्पादन वाढीस मदत होते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत आपण पाठवण्याचा प्रयत्न करा, कारण हे हुमणीचा प्रादुर्भाव ही आपल्या उत्पन्नात येणारी सर्वात मोठी समस्या आहे आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना तर ही जास्तीत जास्त समस्या भेडसावते आणि ह्या 0 रुपये खर्चात हे जुगाड होतं आहे. हे तुम्ही एकदा करून पहा, आपल्या शेतामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव किती कमी होतो हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.